नमस्कार, आजीच्या हातची चव या चॅनलमध्ये आपला सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला गावरान गवारीची भाजी सांगणार आहे. शहरामध्ये गावरान गवार कमी असते आणि बहुतेक लोक घेत पण नाही आहेत, परंतु ज्यांना गावाकडची खाण्याची माहिती आहे त्या गावरानच घेत असताना ही जवळजवळ डबल किमतीत म्हणजे महाग असते, पण चवीला मात्र फार सुंदर असते. आणि म्हणून या गावरान गवारीची भाजी कशी करायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ही पहा गावरान गवार आहे. बाजारात आपल्याला ऊसामध्ये जी मिळते ना ती गवार दुसरी वेगळी असते, तिला विलायती गवार असंही म्हणतात. पण ही खास गावरान गवार छोटी छोटी असते, मोठी नसते खूप, आणि हिची भाजी मात्र चवदार लागते. मागे मी तुम्हाला खारी गवार कशी बनवायची ते सांगितलेले आहे, पण आता मी तुम्हाला ह्या गवारीपासून मिरचीचा ठेचा वापरून कशी बनायची गावाकडच्या पद्धतीने गवारीची भाजी ते दाखवणार आहे. चला तर मग ती निवडून घेऊ. निवडून घेताना ही पहा, इथे मी 2-3 निवडून घेतलेले आहेत. अशा प्रकारे दोन्हीकडचे टोकं काढून मग तिचे एका शेंगेचे 2 किंवा 3 तुकडे करायचे. लहान असते ही गवार, तर हिचे 2-3 तुकडे करायचे. आणि याप्रमाणे आता आपण सगळी गवार निवडून घेऊ. चला तर मग मी निवडून घेते. आज आपण जे गावरान गवार करणार आहोत ना, त्याच्यासाठी मी हे वाटण घेतलेले पहा. या वाटणामध्ये 5 तिखट मिरच्या घेतल्यात, त्याचे 2 भाग केलेले कारण त्या थोड्या परतून घ्यायच्यात. लसूण घेतलेला आहे, खडं मीठ घेतलेलं आहे आणि कच्चे शेंगादाणे घेतलेले आहेत. हे दाणे कच्चे घेतले ना तर या भाजीला जरा एक वेगळी चव असते. आणि हे सर्व वाटण ओबडधोबड काढायचं आहे. ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या मी मात्र कढई तापत ठेवलेली, तेल टाकले, त्याच्यातून ह्या सगळ्या परतून घेणार आहे. उडत असतात, थोडंसं दूर राहायचं आपण ह्या मिरच्यांपासून, किंवा याच्यावर असं थोडंसं झाकण ठेवायचं म्हणजे त्या अंगावर उडणार नाही. त्याची दखल घ्यायची, घेतोच आपण. परतून झालेले, मी गॅस बंद केला आहे, आता काढून घेते. ही या ठिकाणी ही गावरान गवार मी धुवून घेतलेली आहे ना, चांगली धुवून घेतली 3 वेळा आणि थोडंसं निथळतही ठेवली होती ही गवार. आता थोड्याशा तेलामध्ये आपण काय करणार आहोत, ते मी कढई पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये ज्याच्यात मिरची परतली त्याच पॅनमध्ये मी टाकणार आहे. तर पहा, नुसती परतायची, तिला फोडणी नाही. अशी थोडी परतून घेतली की तिचा थोडासा रग्गेलपणा आहे ना तो थोडा कमी होत असतो, म्हणून आधी आपण नुसती परतून घ्यायची, तिला फोडणी नंतर देणार आहे. आणि मंद आचेवर, जास्त फुल नाही. भाजून घेतली असं म्हटलं तरी चालेल, अशी परतून घ्यायची मंद याच्यावरती.
हे पहा, हे अशी आता मंद थोडा वेळ परतून घ्यायची, लगेच नाही काढायची. मंद आचेवरती 1 मिनिटभर आपण ठेवायची, तिला ठेवूया 1 मिनिटभर अशी. तोपर्यंत मी याचा मिक्सर छोट्या भांड्यामधून हा मसाला जो आहे ना हा ओबडधोबड करून आणते. हां, ही पहा, आपण थोड्याशा तेलामध्ये गवार आधी नुसतीच परतून म्हणजे भाजून घेतली, परतून नाही म्हणत तिला, भाजून घेतली थोडीशी. हे पहा, अशी थोडीशी अशी गुलाबी होईपर्यंत भाजून. आता आपल्याला पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. पहा, थोडंसंच तेल टाकणार, जास्त नाही. जास्त तेलानं भाज्या कधी कधी बेचव होतात आणि म्हणून आपण तेलसुद्धा याला कमी. आणि ही पहा, ही मी वाटण जे आहे ते करून आणलेले आता, तर ते वाटण याच्यासाठी वापरणार आहे. पॅन जास्त तापतो म्हणून मी कमी केलेलं आहे, मंद आचेवरच फोडणी त्याला देणार आहे. तेलाला तापून देते. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला जिरं टाकायचं. थोडीशी मोहरी टाकली मी. मोहरी तडतडल्यानंतर थोडंसं जिरं टाकणार आहे. तडतडणं बंद झाल्यावरच आपल्याला टाकायचं आहे. जिरं टाकले आणि आता थोडंसं चवीसाठी फोडणीसाठी म्हणून थोडासा हिंग टाकलेला आहे. आणि पहा, हे जे वाटण केलं होतं मी तुम्हाला दाखवलं होतं, छोट्या मिक्सरमधून काढते मिरची आणि कच्चे शेंगदाणे, ते याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं, जास्त नाही. जास्त तिखटही केला नाही मी, 5च मिरच्या घातलेल्या आहेत, त्या पुष्कळ होणार आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसात थोडंसं कमी तिखट खाल्लं जावं. थोडीशी हळद टाकली त्याच्यामध्ये. आणि आता ही परतलेली जी मी गवार आहे ते आपण याच्यामध्ये टाकणार आहे. गावाकडे अशीच करतात पहा, खूप तेल वापरत नाही भाजीला, कमी तेल वापरतात. आणि अशी म्हणजे गवारीचे ह्या वेगवेगळ्या प्रकार असतात पहा, खारी गवार, नंतर हिरव्या मसाल्याची गवार, दाणे खूप घालून दाण्याची आमटी होईल त्या गवारीला अशी गवार. हे पहा, तर ह्याची आपण हलवून घेतली आणि हलवल्यानंतर आता मात्र याला थोडासा पाण्याचा सबका आपल्याला द्यायचा.
गावरान गवार फार छान लागते अशी केली तर. आपल्याला सध्या जी मिळते ना ती विलायती गवार म्हणूया किंवा हायब्रिड ती गवार असते आणि ती तशी चव देत नाही फार, ती तर खारी केली तरच चव देते. आणि असं मंद आचेवरच ठेवलेली आहे, त्याच्यावर थोडा वेळ झाकायचं, एक 5-7 मिनटं आपण ते झाकून ठेवूया आणि मंद आचेवरच ती होऊ द्यायची. हे पहा, 7 ते 8 मिनिटात आपली गवार तयार झालेली आहे. कशी तयार झाली तर आपण सुरुवातीला काय केलं होतं, परतून घेतलेली होती थोडीशी कमी तेलात, अगदी नगण्य तेलात म्हणूया, आणि नंतर ते घेतले. आता सुद्धा काय करतात ना, खेड्याची एक पद्धत आहे नेहमी, थोडंसं तेल वरून कच्चं टाकायचं आणि मग त्या भाजीला काय आहा खूप चव येत असते. पण थोडंसं कच्चं अगदी शेवटी ते थोडंसं त्याच्यावर टाकायचं आणि मगच ती खायला घ्यायची. तर आपली गवार झालेली आहे. गॅस बंद करते आणि पहा आता हा सुंदर वास सुटलेला आहे. पहा गवार गावरान अशी वाटणार सुद्धा नाही आपल्याला किती शिजली का नाही. अर्धी आधी शिजली होती 5 ते 7 मिनिटात, आपण नंतर शिजवली आणि इतका सुंदर असा वास सुटलेला आहे. ना सरभरीत तेल ना कुठले मसाले, फक्त तिखट आणि थोडेसे दाणे. तर अशी ही आपली गावाकडच्या पद्धतीने बनवलेली गवार आहे. पहा, तुम्ही या पद्धतीने करून पहा. तुम्हाला माझी जर ही स्वयंपाकाची पद्धत आवडलीच भाजी करण्याची तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे मला जरूर जरूर कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि गावरान गवार अशी जर केली तर किती छान लागते ते चव घेऊनच पहा. धन्यवाद.